सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत भालबा केळकर यांचं शेरलॉक होम्सच्या चातुर्य कथा हे पुस्तक आणि त्यातली गोष्ट नॉरवूडचा वास्तुशास्त्रज्ञ. आता मागच्या भागामध्ये आपण बघितलं की मॅकफेर्लेनच्या अंगठ्याचा ठसा, रक्तरंजित अंगठ्याचा ठसा त्या भिंतीवर उमटला होता, तो लेस्ट्रेडला सापडला. ते त्यांनी त्याला सांगितलं, पण होम्सला काही त्याच्यावरती अजूनही विश्वास बसत नव्हता. पण तरी देखील लेस्ट्रेड त्याला ते सांगून बाहेर निघून गेला. आता बघूया होम्स काय करतोय पुढे. होम्सने आता स्वतःच्या उफाळून येणाऱ्या हसण्यावर बराच ताबा मिळवून तो जरा ताळ्यावर आला होता. तरीही त्याच्या चेहऱ्यावर अजून मिश्किलपणा दिसत होता. अरे रे, ही घटना फारच दुर्दैवी आहे नाही का वॅटसन? तरीही या घटनेत असे काही धागे आहेत की ज्यामुळे मॅकफेर्लेन निर्दोषी सुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे, होम्स म्हणाला. असं? मला वाटलं की हा पुरावा म्हणजे मॅकफेर्लेनची फाशीची शिक्षा ठरणारच, त्याच्याचकडे त्याची वाटचाल चालली आहे. पण तू म्हणतोस त्या अर्थी तो सुटेल सुद्धा आणि खरोखरच फार बरं होईल, मी म्हणालो. मी अजूनही पूर्ण खात्री देत नाही, पण आता सापडलेल्या पुराव्यात एक फार मोठा दोष आहे आणि दोष तो लक्षात न घेता लेस्ट्रेड या पुराव्याला फार महत्त्व देतोय, होम्स म्हणाला. कोणता दोष? मी उत्सुकतेनं विचारलं. हाच की या अंगठ्याचा रक्तरंजित ठसा काल या भिंतीवर या ठिकाणी नव्हता हे मला निश्चित माहीत आहे, कारण मी काल हा हॉल अगदी बारकाईने तपासला होता. बरं वॅटसन, आता आपण घराभोवती एक चक्कर मारूया, होम्स म्हणाला आणि निघालाही. मीही त्याच्या मागोमाग निघालो, गोंधळलेल्या मनस्थितीत पण आशादायी विचार मनात बाळगून. होम्सने घराचा प्रत्येक भाग बाहेरून अगदी बारकाईने बघितला. नंतर तो घरात गेला आणि घरातही अगदी सर्व मजले हिंडून नीट तपासले. बऱ्याचशा खोल्या मोकळ्याच होत्या, पण होम्सनं सर्वच नीट बारकाईनं पाहिले. शेवटी अगदी वरच्या वरांड्यात हिंडताना त्याच्या ध्यानात आलं की हा वरांडा 3 शयनगृहांच्या भोवती आहे. त्याला पुन्हा एक आनंदाची उकळी आली. वॅटसन, या प्रकरणात खरोखरच काही लक्षात घेण्यासारखे महत्त्वाचे मुद्दे आहेत. बस, माझी पाहणी झाली. आपण आता लेस्ट्रेडला विश्वासात घेतलं पाहिजे. त्यानं आपली फजिती करून थोडा वेळ हसून मजा केली. आता तसं करण्याची आपली पाळी आहे, कारण माझी निरीक्षण निष्कर्ष पद्धती पुन्हा एकदा यशस्वी होणार असं दिसतंय.
हां हां, असंच असंच करूया आपण, असं म्हणून होम्स दिवाणखान्यात लेस्ट्रेडच्या कडे निघाला. मीही पूर्वीच्या त्याच गोंधळलेल्या मनाने त्याच्या मागे निघालो. लेस्ट्रेड रिपोर्टच लिहित बसला होता. त्याच्याजवळ जाऊन होम्स म्हणाला, लेस्ट्रेड, तू रिपोर्ट लिहितो आहेस खरा, पण तो जरा घाईने लिहिला जातोय असं नाही तुला वाटत? मला वाटतं की तुझ्याजवळ असलेला पुरावा अपुरा आहे. होम्सच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करणं योग्य ठरणार नाही एवढी जाणीव लेस्ट्रेडला होती, कारण लेस्ट्रेड होम्सची किंमत जाणत होता. त्यानं पेन खाली ठेवलं आणि होम्सकडे कुतूहलानं पाहत तो म्हणाला, तुझं म्हणणं तरी काय आहे होम्स? तू एका महत्त्वाच्या साक्षीदाराला अजून पाहिलं देखील नाहीस, होम्स म्हणाला. तू त्या साक्षीदाराला माझ्यासमोर उभा कर, लेस्ट्रेड म्हणाला. जरूर उभा करतो. बरं, आता इथे पोलीस किती आहेत? होम्स. 3 तरी आहेतच, लेस्ट्रेड म्हणाला. छान, चांगले तगडे आणि खणखणीत आवाजाचे? होम्सनं विचारलं. निश्चितच, पण आवाजाचा प्रश्न कुठे येतो हे मात्र मला ध्यानात येत नाही, लेस्ट्रेडने आश्चर्याने विचारले. मी सांगतो ना समजावून. बरं, तुझ्या पोलिसाला बोलव, मी माझं काम सुरू करतो. होम्सने हुकूम सोडायला सुरुवात केली. 5च मिनिटात 3 पोलीस दिवाणखान्यात आले. आउट हाऊसमध्ये बरंचसं वाळलेलं गवत पडलंय, त्यातल्या 1-2 मोठ्या पेंढ्या इकडे आणा बघू. त्यांचा आपल्याला जरूर तो साक्षीदार मिळवायला फार उपयोगी पडेल. वॅटसन, तुझ्याजवळ आगपेटी आहे ना? छान, चला, आणलं गवत? आता लेस्ट्रेड, माझ्याबरोबर वरच्या वरांड्यात चल. होम्ससारखा जरूर ते मार्गदर्शन करीत होता. वर जाऊन त्या वरांड्याच्या एका टोकाला आम्ही सारेजण एकत्र उभे राहिलो. पोलीस हसत होते गालातल्या गालातच, पण लेस्ट्रेड मात्र आश्चर्य, अपेक्षा आणि चीड अशा संमिश्र भावनेने पाहत होता. होम्स एखाद्या जादूगाराच्या अभिनिवेशात आमच्या पुढे उभा राहिला. लेस्ट्रेड, पोलिसापैकी एकाला एक बादली पाणी आणायला सांग आणि आता ते गवत जमिनीवर ठेवा, भिंतीपासून दूर. झालं? ठेवलं? पाणी आणलं? आता आपली तयारी झाली, होम्स म्हणाला. लेस्ट्रेड आता चिडला होता, रागाने लाल झाला होता. तो कडाडला, होम्स, आमची काय चेष्टा चालवली आहेस की काय? असला फाजीलपणा न करता जे तुला माहीत आहे ते सांगता येत नाही का काय? लेस्ट्रेड, मी जे करतो आहे त्या प्रत्येक गोष्टीला कारण आहे. थोड्याच वेळापूर्वी जेव्हा तुला तुझा विजय दिसत होता तेव्हा तू मला कशा तऱ्हेने टोमणा दिलास हे मला अजूनही आठवत. तुला नसेल आठवत कदाचित. आता माझी बाजी आहे असं समज. बरं, ते जाऊ दे. वॅटसन, ती खिडकी उघड आणि मग गवत पेटव.
मी गवत पेटवलं आणि खिडकीच्या त्या वरांड्यात येणाऱ्या वाऱ्याच्या झोताने त्याने फार जोराने पेट घेतला आणि वरांड्यात धूरच धूर झाला. त्याचवेळी होम्स म्हणाला, लेस्ट्रेड, आता आपल्याला आपला साक्षीदार मिळतो का पाहू. बरं, आता आमच्याबरोबर आग असं म्हणून जोरात ओरड बघू. चला सारेजण एकदम, 1 2 3, आग म्हणून आम्ही सारे ओरडलो. छान, पुन्हा एकदा, होम्स म्हणाला. आग. पुन्हा आम्ही ठणठणीत आवाजात ओरडा केला, आग, आग लागली आहे. पुन्हा एकदाच, हां, जोरसे, होम्स म्हणाला. पुन्हा आम्ही ओरडलो, आग, आग, धावा. आमच्या ओरडण्याचा आवाज विरतो न विरतो तोच त्या व्हरांड्याच्या टोकाला असलेल्या भिंतीतून एकदम आतापर्यंत न दिसलेले भिंतीच्याच रंगाचे आणि अंगाचे असे एक दार उघडले आणि एक बुटका माणूस बाहेर पळत आला. एखादा ससा बिळातून बाहेर धावत यावा तसा. होम्स शांतपणे म्हणाला, छान, झकास. वॅटसन, पेटत्या गवतावर पाणी ओत. लेस्ट्रेड, हा तुझा अगदी महत्त्वाचा पण आतापर्यंत न सापडलेला साक्षीदार जोनास ओल्डेकर. लेस्ट्रेड जोनास ओल्डेकरकडे आश्चर्याने पाहतच राहिला. ओल्डेकर मात्र एकदम स्वच्छ प्रकाशात आल्यामुळे आपले डोळे चोळत किलकिले करीत आमच्याकडे पाहत होता आणि विजत्या गवताकडे पाहत होता. ओल्डेकर चेहऱ्यावरूनच अत्यंत दुष्ट, आतल्या गाठीचा कारस्थानी असा दिसत होता. त्याचे घारे डोळे त्याची वृत्ती उघडपणे सांगत होते. म्हणजे हा जर ओल्डेकर, तर मग आतापर्यंत आम्ही कुणाच्या खुनाच्या निष्कारण तपास करत राहिलो होतो, लेस्ट्रेड भानावर येऊन म्हणाला. आणि एकदम ओल्डेकरच्या अंगावर जाऊन तो कडाडला, काय रे, इतका वेळ त्या भिंतीतल्या गुप्त खोराड्यात काय करीत होतास? ओल्डेकर फाजील खजीलपणे हसला आणि मागे सरून त्याने लेस्ट्रेडच्या रागापासून आपल्या बचावाचा पवित्रा घेतला आणि म्हणाला, मी कुणाला काहीही त्रास देत नाही, दिलेला पण नाही कुणाला, आणि काहीही त्रास दिला नाही. छान. अरे, एका निष्पाप माणसाला फासावर टांगायला निघाला होतास ना तू, आणि आज होम्स इथं आला नसता तर तुझा तो बेत अगदी पूर्ण यशस्वी झाला असता, लेस्ट्रेड म्हणाला. अहो पोलीस महाशय, मी एक जरा गंमत केली, विनोद केला, ओल्डेकर रजीजी करीत म्हणाला. असं गंमत काय, पण या गमतीमुळं हसण्याऐवजी तुझ्यावर रडण्याची पाळी येणार आहे, लेस्ट्रेड द्वेषानं म्हणाला. नंतर त्यानं पोलिसांना हुकूम दिला, त्याच्या नेहमीच्या धारदार आवाजात, याला घेऊन जा आणि दिवाणखान्यात बसवून ठेवा, मी आलोच. पोलीस ओल्डेकरला घेऊन गेले.
आता ह्याच्या पुढे काय होतंय मंडळी ते आपण उद्या बघूया. तोपर्यंत बाय बाय.